नमस्कार, विनायक हॉस्पिटल स्पाईन रोबोटिक सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे प्रत्येक पेशंट हा मणक्याच्या आजाराने त्रासलेला येतो, कारण की कोणी यूट्यूबवरती बघतं, कोणी फेसबुकवरती बघतं, कोणी टीव्हीवरती सरांचे इंटरव्ह्यू बघून येतं, हां, तर कोणी पेपरमध्ये आपण जे ॲड देतोय ते बघून येतं. बऱ्याच ठिकाणी पेशंट फिरलेला असतो आधी, बरेच पैसे घालवलेले असतात. पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो तेव्हा सांगतो, अरे मी आत्तापर्यंत एवढे 8-10 लाख रुपये घालवले पण काय फरकच पडला नाही. काही पेशंटला असं होतं की निदानच कळत नाहीये की नक्की त्यांना मणक्याचा आजार काय आहे ते बऱ्याच ठिकाणी. पण आपल्या इथं जे पेशंट येतात, हां, त्यांना चोख निदान, त्यांना काय नक्की आजार आहे, त्यांना काय त्रास आहे, हे फक्त आपल्या इथे पेशंटला सांगितलं जातं. कारण त्याच्यावरती प्रत्येक गोष्टीचा जो अभ्यास Dr. Avneesh Gupte केलेला आहे तो आतापर्यंत कुठल्या ऑर्थोपेडिकनी वगैरे केलेला नसेल. कारण की मणक्याचा हा जो आजार आहे, पेशंटला ऑपरेशनची गरज आहे का नाही, किंवा पेशंटला थेरपी लागणार का नाही, किंवा तो गोळ्यांवरती बरा होईल, असे काही आजार आहेत. आपल्याकडे आत्ता सध्याच्याला प्रत्येक वयाच्या पेशंटचे ऑपरेशन्स होतात. कारण की आता एक तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते मी, 21 वर्षाची मुलगी आहे जिला 2 वर्षापासून त्रास होता. तिचा थोड्या वेळाने खाली आणून तिचा इंटरव्ह्यू घेणारच आहे मी. कारण आता हे जे काळे काका आहेत ह्यांना किती वर्षापासून त्रास होता, त्यांना चालता येत नव्हतं. त्यांना आम्ही अक्षरशः दोन्ही हाताला धरून मी स्वतः त्यांना ओटीमध्ये घेऊन गेले होते, इतका त्यांना त्रास होता. आता आपण त्यांच्याकडनं ऐकूया त्यांना किती वर्षापासून त्रास होता आणि आता कसं वाटतंय त्यांना. बोला काळे काका, पूर्ण नाव सांगा.
बाळासाहेब अनंत काळे.
कुठून आलाय?
कंदर करमाळा, सोलापूर.
वय किती आहे तुमचं?
62.
किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
1.5 वर्ष झालं मला त्रास होता.
कुठे कुठे दाखवलं एवढ्या 1.5 वर्षात?
एक दोन चार पाच ठिकाणी दावलेला आहे मी.
काय सांगितलं तिथे तुम्हाला?
या मणक्याचं जर दुखतं परंतु निदान झालं नाही ना क्लिअरपैकी.
नक्की क्लिअर कोणी काही सांगितलेलंच नाहीये. कारण
ऑपरेशन करू कोण म्हणाय नको करायला, कोण काय, अनेक म्हणजे प्रत्येकाचं त्यांचे विचार सांगितलेले आहेत.
इथे कसं कळालं तुम्हाला?
सरांना भेटल्यानंतर ते म्हणणे.
पण इथे ह्या हॉस्पिटलमध्ये बाबा आपल्याला 100% रिझल्ट मिळणार किंवा इथे आपला उपचार होणार हे कसं कळालं तुम्हाला? विनायक हॉस्पिटल पुण्यामध्ये या या ठिकाणी हे हे डॉक्टर आहेत म्हणून.
आमच्या मुलीने सांगितलं आम्हाला की बाबा असं असं.
अच्छा, हां, मुलीने सांगितलं. मुलगी इथेच राहते का पुण्यात?
हो हो.
बरं, ठीक आहे. मग इथे आल्यानंतर डॉक्टर काय बोलले?
डॉक्टर म्हणले
समोर बघून बोला.
ऑपरेशनच करावं लागेल म्हणले ना.
बरं, गॅरंटी दिली का डॉक्टरांनी?
गॅरंटी दिली ना. वॉरंटी म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे राहिला वागला तर तुमचं क्लिअर होऊन जाईल.
ऑपरेशनची गॅरंटी ही जी आहे तुम्हाला कोणीही देणार नाहीये, कारण की बरेच डॉक्टर सांगणार तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे, पण 100% तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही बरे होणार, हे तुम्हाला कोणीही सांगत नाही. कारण आणि इथे जे आहे डॉक्टर तुम्हाला 100% गॅरंटी देतात की तुम्ही बरे होणारच. आणि पेशंट हा जेव्हा येतो इतका त्रासलेला असतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही ऑपरेशनच्या आधीसुद्धा पेशंटला भेटतो, नंतरसुद्धा भेटतो. इतका त्यांना प्रचंड त्रास असतो की त्यांना बसवत सुद्धा नसतं. एवढ्या त्या ऑपरेशन झालं की आपण तासाभरात त्या पेशंटला चालवतो आणि पेशंट पूर्णपणे आनंदी असतो आपल्याकडे. आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता बरं आहे.
जो त्रास होता तो गेला पूर्णपणे?
पूर्णपणे म्हणजे ती जखम आहे तेवढी जागा दुखते, बाकीचं.
मग जर तुम्हाला दुखलं नाही ते तर तुम्ही म्हणणार फक्त ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आपलं आणि मला बाहेर काढलं. कापलेलं आणि केलेलं काहीतरी कळलं पाहिजे ना, तेव्हा तर दुखणार तेव्हा कळणार ना.
तेवढं तेवढं दुखतंय जरा.
ठीक आहे, चालेल. या आहेत पवारताई. ह्या बऱ्याच ठिकाणी त्यांना बऱ्याच वर्षापासून त्रास होता. बसायचंय तुम्हाला?
बसतो.
बसा. बऱ्याच ठिकाणी त्या फिरून आलेल्या आहेत, बऱ्याच वर्षापासून त्यांना त्रास होता. त्यांना इथे जेव्हा कळालं तर त्या पूर्णपणे ऑपरेशनच्या तयारीमध्ये आल्या होत्या. ज्या दिवशी त्या आल्या OPD मध्ये मी असंच पेशंटचा इंटरव्ह्यू घेत होते. माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या आईनी मला नाही नाही म्हटलं तरी अर्धा तास माझ्याशी त्यांनी गप्पा मारल्या की आम्हाला एवढा एवढा त्रास आहे. आल्या तेव्हा त्या तिथं बेंचवरती मागे झोपल्या होत्या, त्यांना बसता सुद्धा येत नव्हतं, इतका प्रचंड त्रास होता. कुठे त्यांनी एवढे फिरून सुद्धा 10 लाख रुपये घालवले हे त्यांनी स्वतः मला सांगितलेलं आहे. तर त्यानंतर त्यांच्या डोक्यात एवढंच होतं की मला ऑपरेशन लागणार आहे आणि त्यांच्या आईला पण एवढंच होतं की माझ्या मुलीचं ऑपरेशन करायचंय, मला फक्त माझी मुलगी बरी करायची. पण त्या आल्या, त्यांच्याकडे आधीचे बरेचसे MRI होते. MRI आपल्याकडे पुन्हा नवीन केला. आधीचा जेव्हा मी MRI बघितला तेव्हा त्यांना सांगितलं तुमच्या आधीच्या MRI मध्ये काहीही तुम्हाला त्रास नाहीये, पण नंतर आपल्याकडे जेव्हा MRI केला त्याच्यातही काहीही निघालेलं नाहीये. फक्त त्यांचा मसल्स जो टाईट होता त्याच्यामुळं त्यांना ते चालायला बसायला त्रास होत होता, फक्त एवढंच होतं फक्त. आणि ती आपल्याकडे त्यांना 7 दिवस थेरपी दिली. आपल्याकडे जी रोबोटिक थेरपी आहे जी कुठेही नाहीये, थेरपीमध्ये पेशंट हा 7 दिवसात पूर्णपणे बरा होतो विदाऊट ऑपरेशन. त्यांना 7 दिवस थेरपी देऊन आज त्या एकदम व्यवस्थित उभ्या आहेत आणि आता त्या फॉलोअपसाठी आलेले आहेत. बोला पवारताई, बोला, आधी किती त्रास होता, किती वर्षापासून त्रास होता?
हा. आधी म्हणजे 12-13 वर्ष पूर्वी लई त्रास होता आणि यंदा तर आता 8-9 महिने झाले मला उठायलाच बसायलाच येत नव्हतं.
येत नव्हतं.
आता कसं तरी उभं राहते, झोप येते.
हा, झोपल्या सुद्धा नव्हत्या त्या, 1 महिना त्या झोपल्या नव्हत्या, त्यांना एवढा प्रचंड त्रास होता कारण की.
आता कसं तरी झोप सुद्धा येत नव्हतं. हा.
हा, आणि जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशनची गरज नाहीये, तुम्ही थेरपीवरती बरे होणार,
3 महिने गोळ्याही खायला सांगितलं.
3 महिने गोळ्या आणि थेरपी, त्याच्यावरती त्यांना एकदम आता ओके आहेत त्या, बरं वाटतंय त्यांना. गोळ्या संपल्यात म्हणून त्या पुन्हा आज फॉलोअपसाठी आलेल्या आहेत त्यांच्या आईबरोबर. म्हणजे आपल्याकडे फक्त ऑपरेशनच हा पर्याय नाहीये, तर आपल्याकडे पेशंट हा थेरपीवरती सुद्धा पूर्णपणे बरा होतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा डॉक्टरांना भेटणार, एकतर महत्वाचं म्हणजे डॉक्टर निवडण्यामध्ये आपण चुकतो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपल्याला माहिती नसतं की आपल्याला कुठल्या डॉक्टरकडे जायचंय, कुठला डॉक्टर योग्य आहे. आपण एकतर डॉक्टरांची डिग्री बघत नाही की त्या डॉक्टरांची डिग्री काय, त्यांना किती वर्षाचा अनुभव आहे, काही माहिती नसतं आपल्याला. आपण काय करतो, हा ह्या डॉक्टरांकडे जायचंय, ह्यांनी सांगितलंय, चला आपण त्यांच्याकडे जाऊ. आपण प्रचंड पैसा घालवत बसतो. पण ज्या वेळेस आपल्याला योग्य डॉक्टर हा कळतो त्यावेळेस आपण तिथं अजून दोन पैसे जास्त जातात का कमी जातात ह्याचा विचार करत नाही आपण. पण आपण बरे होणार ह्याची जर गॅरंटी मिळत असेल तर आपण 100% बरे होतो. डॉक्टर निवडताना एक तर डॉक्टरांची डिग्री महत्वाची आहे, त्यांचा अनुभव महत्वाचा आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे किती पेशंट बरे झालेत हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आपल्या अवनीश गुप्ते सरांची डिग्री MBBS, MS, MCH. MCH ही मणक्यावरची जगातली सर्वात मोठी डिग्री आहे जी आतापर्यंत कोणाकडेही नाहीये. आणि त्यांचा 25 वर्षापेक्षा जो जास्त अनुभव आहे, त्याच्यावरती पेशंट पूर्णपणे बरे झालेले. आजपर्यंत एकही पेशंट असा फेल नाही गेलेला आहे की पेशंट बरा नाही झालेला आणि पेशंट बाबा व्हीलचेअरवर आला आणि तो पुन्हा व्हीलचेअरवरच गेलेला आहे, असं नाही झालेलं. फक्त आपल्याला कसं आहे की उशीर नाही झाला पाहिजे. जर आपल्याला उपचार घेण्यामध्ये जर उशीर झाला तर मग तिथे डॉक्टरांची गॅरंटी सुद्धा काम करत नसते. मग त्यामुळे लवकरात लवकर जेव्हा केव्हा तुम्हाला डॉक्टर सल्ला देतील गुप्ते सरांकडे तुम्ही गेल्यानंतर, तेव्हा लवकरात लवकर तुम्ही योग्य निर्णय घेऊन वेळेत तुमचे उपचार चालू करावे हीच विनंती. धन्यवाद. <laughs>